ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे कृषि दिन व शेतकरी मेळावा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे दिनांक 1 जुलै रोजी हरित क्रांतीजनक माननीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन व शेतकरी मेळावा आयोजित केला होता.
दिवसेंदिवस बदलत असलेल्या हवामान, पावसाचे कमी अधिक प्रमाण या दृष्टीने वेगवेगळे नवनवीन तंत्रज्ञानाचा कसा अवलंब करून आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर शेती या मुख्य व्यवसायापासून जास्तीत जास्त कसे उत्पादन वाढवता येईल याबद्दलचे योग्य असे मार्गदर्शन राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथील सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर अशोक पिसाळ यांनी प्रतिपादन केलं. याप्रसंगी महाविद्यालयाचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर अभयकुमार बागडे यांनी वेगवेगळ्या पिकांवरती येणाऱ्या कीड व त्याचे जैविक व रासायनिक पद्धतीने नियंत्रण कसे करावे याबद्दलचे योग्य असं मार्गदर्शन केलं. तसेच दिवसेंदिवस विविध पिकांवर रोग, रोगग्रस्त पिके नमुने ओळखणे, त्यावर नियंत्रण आणि शेतकऱ्यांनी खात्रीशीर व प्रामाणिक नर्सरीमधूनच रोपे खरेदी करावीत, पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया कशी करावी असे प्रतिपादन वनस्पती रोगशास्त्रज्ञ डॉक्टर रवींद्र कारंडे यांनी केलं. यानंतर जनावरांचे संगोपन, काळजी व निगा आणि दूध, दुग्धजन्य पदार्थांचे व्यवस्थापन याबद्दल पशुविज्ञान व दुग्धशास्त्र विभागाचे डॉक्टर महेंद्र यादव, सहाय्यक प्राध्यापक यांनी मार्गदर्शन केलं. या मेळाव्यात सरपंच सौ पल्लवी पोवार, प्रगतशील शेतकरी श्री बाबासो महाजन, बळीराजा कृषी मंडळ आणि श्री राजेंद्र पन्ने, मदन चौगुले, श्री संदीप भगत, श्री संतोष कांबळे, श्री अशोक गायकवाड प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विस्तार शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर भारत कोलगणे यांनी केलं. सूत्रसंचालन सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर संदीप पाटील यांनी केलं. आभार प्रदर्शन श्री यासिन मुजावर यांनी केलं. या शेतकरी मेळाव्याच्या आयोजनासाठी महाविद्यालयाचे विस्तार गट हातकणंगलेचे कृषी सहाय्यक श्री बाबुराव आवळे, वरिष्ठ कलाकार श्री राजेंद्र जांभळे यांनी परिश्रम घेतले. यावेळी अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.